राघव परीच्या बाजूला बसून परी शांत हो प्लीज. तुला काहीही होणार नाही. मला नाही माहिती तू कशाला घाबरतेस ते. राघव तिला छातीशी कवटाळून म्हणाला. त्याच्या आवाजाने आणि त्याच्या काळजीयुक्त स्पर्शाने तिने त्याच्याकडे पाहिलं. राघवचा चेहरा तिच्या चेहऱ्याच्या समोर होता. त्याने तिचा चेहरा हातांच्या ओंजळीत घेतला आणि काळजीने तिच्याकडे बघून म्हणाला, तू माझ्यासोबत आहेस, घाबरू नकोस. त्याचं बोलणं ऐकून तिने रडत त्याला मिठी मारली. मी सांगतोय ते ऐकशील परी? आज तू हे जे रडत आहेस ते शेवटचं. यापुढे मला या डोळ्यात अश्रू नाही दिसले पाहिजेत. मी आहे ना, मी कायम तुझ्या सोबत आहे. राघव आश्वासक नजरेने तिला बोलतो. नाही ना रडणार पुन्हा? विचारतो तो तिला. ती त्याच्याकडे पाहत मान हलवत नाही म्हणाली. तो ओके गुड गर्ल बोलतो तिला. तुला जेव्हाही वाटेल तुझं मन माझ्याकडे हलकं करावं तेव्हा न संकोचता लगेच मला सांग. तो तिच्या केसातून हळूवार हात फिरवत कुरवाळत म्हणाला तिला. काही वेळाने त्याच्या मिठीत तिला झोप लागते. तो त्याच्या रूममधून मॉमला भेटायला जातो. नेहाविषयी बोलायचं असतं त्याला मॉमशी म्हणून तो मॉमच्या रूममध्ये येऊन मॉमला हाक मारतो. मॉम. राघवला पाहून मनात साठलेल्या त्यांच्या मनातील भावना दाटून येतात. मुलगा असतो तो त्यांचा. त्यांच्यात कितीही मतभेद असले तरी अडचणींच्या वेळेस तेच होणार होते एकमेकांचा आधार. शालिनी त्यांच्या त्याच्याजवळ येतात आणि त्याच्या मिठीत शिरून रडू लागतात. मॉम रडू नकोस. मला सगळं समजलंय. त्या रडत बोलतात काय कमी केलं नेहासाठी आपण राघव? तिला ती म्हणेल ते दिलं. खूप लाड केले तिचे. ते हे दिवस दाखवायला का? मॉम तू जास्त नको विचार करूस. जेवढा विचार करशील तेवढा जास्तच त्रास होईल मॉम तुला. तू काही खाल्लं नाहीस. चल पहिलं काहीतरी खाऊन घे. राघव नको मला काहीही. माझी खाण्याची इच्छा नाही. तू कधी आलास? मॉम मी रात्रीच आलो. तू चल माझ्यासोबत. तो मॉमला हाताला धरून डायनिंग टेबलजवळ आणतो. मेडला सांगतो मॉमसाठी जेवण आणायला. जेवणासाठी कोणी हजर नसताना त्यांच्या घशाखाली घास कसा उतरणार होता? त्या विचारतात राघव परी कुठे आहे? तिने काही खाल्लं का? राघव बोलतो मॉम तिची तब्येत ठीक नाही, झोपले ती. काय होतंय परीला? त्या काळजीने विचारतात लगेच. तो सांगणं टाळतो. एवढं काही नाही मॉम, ती जेवली नव्हती दोन दिवसांपासून म्हणून अशक्तपणा जाणवत होता तिला. डॉक्टरांनी औषधं दिलेत. बरी आहे ती. औषधं खाल्ल्यामुळे झोप लागले तिला. डॉक्टर पण आलेले. त्या थोडं आश्चर्यानेच बोलतात.
ह्या घरात काय काय घडतंय पण मला कोणीच काही सांगत नाही. राघव परीला जेवायला घेऊन ये जा. परी आल्यावरच मी जेवेन. आता तिला पाहिल्याशिवाय माझ्या घशाखाली काही घास नाही उतरणार. मॉम पण ती झोपले. ती झोपेल जेवल्यानंतर. तू जा आणि तिला उठवून जेवायला आण पहिलं. मॉम आता काही ऐकणार नव्हती त्याचं. तिच्या वागण्यावरून तसं दिसत होतं त्याला. तो रूममध्ये येतो तर परी उठून बेडवर बसलेली दिसते त्याला. त्याच्या मिठीत तिला झोप लागलेली पण तो जसा तिच्यापासून दूर गेला तशी तिला जाग येऊन ती उठून बसलेली. राघव तिच्याजवळ येऊन परी तू लगेच उठली? बरं झालं उठलीस ते बोलतो तिला. मॉम खाली जेवायला बोलवते तुला. जा फ्रेश हो पटकन. अहो मला नाही भूक. नाश्ता केलाय त्यामुळे. परी तू नाही आलीस तर मॉम नाही जेवणार. मॉमसाठी प्लीज चल परी खाली. ती विचारते काय मॉम नाही जेवल्या? तो तिच्याकडे पाहून मान हलवून नाही बोलतो. ती त्याला काही प्रश्न न विचारता पटकन तोंडावर पाणी मारून राघवसोबत डायनिंग टेबलजवळ येऊन शालिनीच्या बाजूला बसते. तिच्या चेहऱ्यावरचं तेज हरवून पार कोमेजलेला चेहरा. ते पाहून शालिनी बोलतात परी काय होतंय तुला? काय अवस्था करून घेतलीस स्वतःची? राघव बोलतो मॉम परीला नक्की कसला त्रास होतोय काही सांगत नाही मला ती. तूच विचारून बघ काय प्रॉब्लेम आहे तिला ते. मेड त्या तिघांना दुपारचं जेवण सर्व्ह करते आणि निघून जाते. त्यांचं अर्ध्याहून अधिक जेवण उरकलं असेल त्यावेळेस नेहा आणि सागर जोडीने जिना उतरून खाली येताना नजरेस पडतात सर्वांच्याच. नेहासोबत सागरला पाहून शालिनी आणि राघवच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि आपल्या निरागस परीच्या काळजात चरकन होतं. राघव त्याचा राग एक्सप्रेस न करता त्याचा चेहरा निर्विकार ठेवून जेवत असतो. शालिनी माझं झालं बोलून तिथून निघून जातात. परीच्या समोर जेवणाचं ताट असून परी जेवायची थांबते. नेहा राघवला पाहून त्याच्याजवळ येऊन बोलते भाई I am sorry. मी तुम्हाला कोणालाच काही न सांगता लग्न केलं. प्लीज एकदा माफ कर भाई मला. हा सागर. ती तिच्या बाजूला उभ्या उभा असलेल्या सागरचा परिचय देते. ती बोलते खूप प्रेम करतो भाई सागर माझ्यावर आणि मीही. ती मीही थोडं घाबरत कचरत बोलते. लाजली असेल. ती बोलत होती आणि राघव तिच्याकडे न पाहता काही न बोलता जेवत होता. बहिणीकडे पाहत नव्हता तो तर त्या सागरकडे पाहण्याचा प्रश्नच नव्हता.
राघवचं जेवण होतं तसा तो बोलतो, परी झालं तुझं? परी हो बोलते. तो तिचा हात पकडून तिथून सरळ त्यांच्या बेडरूममध्ये जातो. तिने तिची मनमानी करायची ती केलेली आणि आता सॉरी बोलत होती. तिच्यासाठी त्याने लाखात एक मुलगा पाहिला असता, पण तिला प्रेम झालं. कोणाचाच विचार न करता लग्न करून मोकळी झाली ती. खात्रीतून उतरलेली ती त्याच्या. त्याची तिच्यासोबत बोलण्याची अजिबात इच्छा नव्हती. राघव निघून गेल्यावर नेहा सागरकडे पाहून बोलते, सागर कोणीच नाही बोलत माझ्याशी आणि रडू लागते. तो लालघाटू सागर तिचं खोटं खोटं सांत्वन करण्याचं नाटक करतो. नेहा, होईल सर्व ठीक, तू नको काळजी करूस. ते सगळे रागवलेत तुझ्यावर आता, पण मी आहे ना, मी करेन सर्व ठीक. तू थोडा वेळ दे मला बोलून तो तिचे डोळे पुसतो. चल जेवूयात आपण. दोघांनाही भूक लागलेली, त्यामुळे नेहा काही न बोलता जेवायला बसते. त्याच वेळी बंगल्यात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासाठी दोन लोक आले होते. चार्लीने पाठवलेलं त्यांना. चार्लीने सांगितल्याप्रमाणे त्यांनी त्यांचं काम सुरू केलं. त्या धूर्त सागरच्या लक्षात आलं लगेच ते सर्वत्र कॅमेरे बसवत आहेत ते. ते पाहून तो मनात बोलतो, राघव इनामदार, कुठे कुठे कॅमेरा लावणार आहेस तू? तुझ्या चिकण्या बायकोला माझ्यापासून किती वाचवणार आहेस? तुला तुझ्या कर्माची शिक्षा मी तुझ्या बायकोला त्रास देऊन देणार आहे. त्याने मनात काहीतरी विचार करून जेवल्यानंतर तो नेहाला बोलला, नेहा, काल मी इथे तुझ्यासोबत राहिलो, पण घरी मॉमला काही सांगितलं नाही मी. गावी जाऊन त्यांना आपल्याविषयी सांगून पुन्हा तुझ्याजवळ येईल. तिला तो गोड बोलून पटल अशा भाषेत सांगत होता. ती हो बोलते त्याला जाण्यासाठी. तो निघून जातो ते रात्री डिनरच्या वेळेस कळतं सर्वांना. दुसऱ्या दिवशी राघव परीला स्वतः कॉलेजला सोडतो. ती नाहीच बोलत असते कॉलेजला जाण्यासाठी, पण राघवला तिला घरात अशी घाबरट ठेवायची नव्हती. कॉलेजला गेल्यावर तिचं माइंड थोडं फ्रेश होईल म्हणून तो तिला जबरदस्ती कॉलेजला सोडतो. असेच दोन तीन दिवस जातात. सागर गेलेला तो काही पुन्हा बंगल्यावर आलाच नव्हता. नेहाच्या टेन्शनमुळे शालिनी यांनी देवपूजा करणं सोडून दिलेलं. त्या टेन्शनमध्ये राहायच्या सतत. त्यामुळे आज सकाळी परी एकटीच देवपूजा उरकून सूर्याला अर्घ्य देण्यासाठी गार्डनमध्ये येते.
ती सूर्याला अर्घ्य देऊन बंगल्यात येण्यासाठी वळली तर राघव त्यांच्या बेडरूमच्या गॅलरीतून परीकडे एकटक पाहत असतो. तिने त्याला ब्रेकफास्टसाठी खाली या असा हाताने इशारा केला. तो हो येतो लगेच इशाऱ्यातच सांगितलं त्याने. तिने त्याच्याकडे पाहत गोड स्मित केलं आणि ती बंगल्यात आत येऊ लागली. आजूबाजूला कोणीच नाही त्याचा अंदाज घेत सागर एकदम तिच्यासमोर येऊन उभा राहिला. त्याला बघून परी खूप घाबरली. तू तू परी घाबरून म्हणाली. हा मीच. तुला काय वाटलं मी तुला सुखात जगू देईल? बोलून त्याने तिच्या हातातील तांबण हिसकावून घेत टाकून दिलं आणि तिचा हात पकडला. ए नीच माणसा, सोड माझा हात परी घाबरून म्हणाली त्याला. सोडायला पकडलाय का? असं म्हणून त्याने तिच्या तोंडावर त्याचा दुसरा हात ठेवला. राघव ती पुन्हा गॅलरीच्या दिशेने पाहून ओरडण्याचा प्रयत्न करत होती. पण तो नव्हता आता गॅलरीत. ती ओरडत होती म्हणून सागरने तिचं तोंड दाबून धरलं त्यामुळे तिचा आवाज बाहेर निघत नव्हता. ए मोलकरीण, ओरडू नकोस. तो दातावर दात आपटत बोलला. तुझ्या हिरोला आवाज देऊन काही फायदा नाही. तो नाही येणार तुला वाचवायला. मी तुमच्या बेडरूमला बाहेरून लॉक केलंय. बाहेरून लॉक खोलल्यानंतरच तो येईल बाहेर रूममधून. पण तेव्हा तू नाही दिसणार त्याला. मी तुला अशा ठिकाणी नेणार आहे तिथे तुझा हिरो कधीच पोहोचणार नाही. तो क्रूर हसत तिचा हात पिळगटत म्हणाला तिला. परी खूपच घाबरली त्याच्या वागण्याने. त्याच्यासोबत थोड्या अंतरावर उभा आणखी एक माणूस होता. त्याने तिथे येऊन खूप फास्टमध्ये परीच्या नाकावर रुमाल लावला. त्यामुळे ती बेशुद्ध झाली. सागरने तिला खांद्यावर टाकलं आणि घेऊन गेला. एका व्हॅनमध्ये ठेवतो तो तिला आणि ते तिथून निघून जातात. बंगल्याच्या बाहेर सीसीटीव्ही लावलेले ते नव्हतं माहीत सागरला. त्याने पाहिलं होतं सीसीटीव्ही कुठे लावलेत का, पण त्याला नव्हते दिसले. इकडे बराच वेळ राघव दरवाजा ठोठावत होता. बाहेरून लॉक केल्यावर तो दरवाजा आतून खोलायचा नाही तशीच सिस्टीम होती. नेहाची रूम राघवच्या रूमच्या बाजूलाच असते. ती पटकन येऊन राघवच्या बेडरूमचा दरवाजा खोलते. राघव तिच्याकडे न पाहता पटकन खाली येतो. सर्व कॅमेऱ्यांचे ॲक्सेस त्याच्या मोबाईलमध्ये होते. त्यामुळे त्याने पाहिलेलं मोबाईलमध्ये परीसोबत काय घडलं ते. तिच्यासाठी त्याने बॉडीगार्ड ठेवलेले पण ती बंगल्याबाहेर गेल्यावर तिच्यासोबत असायचे ते. तिला बंगल्यातून सागर घेऊन गेलेला. राघव धावत खाली येतो. तेवढ्यात चार्ली त्याच्यासमोर येतो. त्याने सागरविषयी सर्व इन्फॉर्मेशन काढलेली. ती कधी एकदा जाऊन राघवला प्रत्यक्ष सांगतोय असं झालेलं चार्लीला. चार्ली राघवला समोर पाहून घाईत आवाज देतो, राघव. राघव त्याचं ऐकून न घेता बोलतो, चार्ली चल पटकन. परीचा जीव धोक्यात आहे. त्या सागरने परीला किडनॅप केलंय. तो घेऊन गेला तिला. काय? चार्ली मोठ्याने बोलतो. एवढी त्याची हिंमत, वहिनींना किडनॅप करण्याएवढी मजल गेली का त्या सागऱ्याची? राघव चार्लीचं ऐकायला थांबलाच नव्हता. तो वेगाने बंगल्याबाहेर पडला. त्याच्यामागे चार्ली धावत होता आता. नेहाने सर्व ऐकलं. सागरने परी वहिनींना किडनॅप केलं? ती तोंडातल्या तोंडात पुटपुटली. ज्याच्यावर मी एवढा विश्वास ठेवला, वेड्यासारखं प्रेम केलं, स्वतःचं सर्वस्व देऊन बसलेली ती त्याला. त्या दोन महिन्यात त्याने गोड बोलून तिचं बँक अकाउंट खाली केलेलं. पण त्याच्या प्रेमात ती एवढी वेडी झालेली की तिला त्याच्याशिवाय काहीच दिसत नव्हतं. आता तिला जबरदस्त धक्का बसतो आणि ती जमिनीवर भोवळ येऊन पडते. त्या गावरान सागरला हे नव्हतं माहिती परीच्या मंगळसूत्रात ट्रॅकर लावलाय ते. तो कुठेही परीला घेऊन गेला तरी राघवला त्यांचं लोकेशन कळणार होतं. चार्ली बोलतो, राघव, तो सागर खूपच लफंगा आणि लालगोटी आहे. कोणतीही सुंदर मुलगी त्याच्या नजरेस पडली तर तो त्या मुलीचं आयुष्य खराब करतो. खोटं खोटं मुलींना प्रेमात पाडून त्यांच्या आयुष्याशी खेळतो तो. चार्लीला असं सांगतानाही खूप त्रास होत होता. राघव बोलतो, तो किती नीच असेल हे आलंय माझ्या लक्षात. तू अख्खी पोलीस फोर्स बोलव. आज तो आयुष्यातून कायमचाच उठला पाहिजे. माझ्या बहिणीचं आयुष्य खराब करून माझ्या बायकोला किडनॅप करतो तो. राघव खूप रागात होता. त्याच्या रागाला सीमाच नव्हती उरली. तो खूप पॅनिक पण झालेला. Don't worry Raghav, तू एवढं पॅनिक नको होऊस. आपण लवकरात लवकर पोहोचू वहिनींजवळ. राघव रागाने स्टेअरिंगवर हात आपटत होता. पोलीस एवढ्या फास्ट आलेले ते राघवच्या कारला फॉलो करत होते आता. सागरची व्हॅन एका डोंगराळ भागात सुनसान जागी येऊन थांबली. तिथे आजूबाजूला कोणीच दिसत नव्हतं. डोंगराळ भाग असल्यामुळे मनुष्यवस्ती नसेल बहुतेक तिथे. सागर आणि त्याच्यासोबत असणाऱ्या व्यक्तीने परीला उचलून बाहेर काढलं. ती अजून बेशुद्ध असते. ते दोघे पकडून तिला डोंगर डोंगरावर एका झाडाखाली आणून ठेवतात. तिच्या तोंडावर पाणी ओततात. तशी ती शुद्धीवर येते.
ती सुनसान जागा आणि त्या दोघांना समोर बघून ती घाबरून डोळे विस्फारते. त्यांच्याकडे पाहते तशी ती तिथून पळून जाण्यासाठी हालचाल करते. पण अगोदरच त्यांनी तिचे हातपाय बांधलेले, त्यामुळे ती काहीच करू शकत नव्हती. सागर तिच्याजवळ येऊन तिचे केस जोरात ओढतो. ए सोड माझे केस, ती कळवळली. प्लीज हेल्प मी, ती मोठ्याने ओरडली. ए मोलकरीण, आवाक्यात राहायचं. अजिबात ओरडायचं नाही. नाहीतर या डोंगरावरून तुला खाली ढकलून देईन. मग जाऊन राहा कायमचं तुझ्या मॉम डॅडसोबत. त्याच वेळी तिचे मामा मामी तिच्याजवळ येतात. मामी तर तिथे आल्या आल्या परीच्या दोन तीन कानाखाली सट सट ठेवून देते. मामा तिला मागे ओढतो म्हणून, नाहीतर आणखी मारलं असतं त्या महामायेने परीला. ऐशोआरामात जगत होती मामी परीच्या प्रॉपर्टीवर कब्जा करून. पण तीच प्रॉपर्टी राघवने त्यांच्यापासून काढून घेतलेली आणि त्यांना प्रॉपर्टीतून बेदखल केलेलं. त्यामुळे मामी तिची सर्व भडास परीला मारून काढत होती. परी रडत, मामा मला सोडा प्लीज, मला का त्रास देताय तुम्ही? मामा क्रूर हसत म्हणतो, तुझ्यामुळे आम्ही रस्त्यावर आलो आणि तू बोलतेस मला का त्रास देताय? तुला नाही तर मग कोणाला त्रास द्यायचा आम्ही? परी घाबरून रडू लागते. मामी बोलते, हिला कुठे पाहावत होतं आपण सुखाने राहत होतो ते. तिच्याच सांगण्यावरून हिच्या नवऱ्याने प्रॉपर्टी आपल्याकडून हिसकावून घेतली असेल. परी चमकून मामीकडे पाहते. तिला तर राघवने असं काही केलं ते माहितीच नव्हतं. सागर बोललेला तिला, पण ती सागरला पाहून इतकी घाबरलेली ती राघवला विचारायची विसरूनच गेलेली. सागर बोलतो, आत्या काय करायचं हिचं? ह्या डोंगरावरून ढकलून दे. ती निर्दयी मामी अगदी सहज बोलली. परीच्या जीवाचं घाबरून पाणी पाणी झालं. आपलं जिणं मुश्किल केलंय, हिला जगायचा अधिकार नाही. मरून जाऊ दे हिला. तसंही आता ही आपल्या काहीच कामाची राहिली नाही. सागर तिचे बांधलेले हातपाय सोडतो. तिला डोंगरावरून खाली ढकलण्यासाठी तिला ओढत घेऊन जाऊ लागतो. ती प्लीज माझ्यासोबत असं वागून काय मिळणार आहे तुम्हाला? प्लीज सोड मला, बोलत असते ती सागरला. पण सागर तिचं काही न ऐकता तिला डोंगरावरून ढकलून देतो. राघव, चार्ली, पोलिसांची टीम डोंगरावर पोहोचते त्याच वेळी. सागर परीला धक्का देतो ते सगळ्यांनीच पाहिलं. राघव परीला पडताना पाहून मोठ्याने ओरडतो, परी.
कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत. पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.